नमस्कार. जालना शहरातील इंदेवाडी कुंभेफळ फाटा अंबड रोड या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे मृदंगाचार्य बळीराम महाराज गवारे यांच्या माऊली वारकरी शिक्षण संस्थेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप निवृत्ती महाराज इंदोरीकर यांच्या कीर्तनाचा भव्यदिव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे.
प्रथमतः रामकृष्ण हरी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या न्यायाप्रमाणे यावर्षी आपण श्री माऊली वारकरी शिक्षण संस्था इंदेवाडी कुंभेफळ फाटा सातव्या वर्धापन दिनानिमित्त हबप श्री निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांची कीर्तन सेवा आयोजित केलेली आहे. तरी सर्व कार्यक्रमाची तयारी पूर्णपणे झालेली आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा. या कीर्तनासाठी सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार. राजकीय, वारकरी, शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी कीर्तनाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा. 10 मार्च 2025, वेळ ठीक 5 वाजता कीर्तनाला सुरुवात होईल. कीर्तन वेळेवर होईल. तरी सर्व भाविक भक्तांनी याची नोंद घ्यावी.
जालना शहरातील, जिल्ह्यातील, त्याचबरोबर संपूर्ण राज्यभरातील सर्व चालू आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लगेच MH Jalna न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.